परळीमध्ये मुंडे समर्थकांकडून धसांचा निषेध, धसांना दाखवले काळे झेंडे. आरोपींना मदत करणाऱ्या पोलिसांचं निलंबन करा, मस्साजोग वासियांच्या भेटीनंतर आमदार सुरेश धस यांची मागणी. उमेदवारीसाठी मातोश्रीवर पैसे घेतले जातात, किशोर तिवारींचा उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप. नाशकातल्या अनधिकृत धार्मिक स्थळांवर बुलडोजर, हिंदू कार्यकर्ते आक्रमक, आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. ठाण्यातील बांधकामांच्या विरोधामध्ये हातोडा पडण्याची शक्यता, अनधिकृत बांधकामांच्या विरोधामध्ये पालिकेची कारवाई, दिवेकर कारवाईच्या विरोधात रस्त्यावर. बुलढाण्यामध्ये वाळू खाली दबल्यानं पाच मजुरांचा मृत्यू, मजुरांच्या झोपड्यांवर टाकली चोरटी वाळू. टोमॅटोचे दर घसरले, शेतकरी चिंताक्रांत. भराडी देवीच्या यात्रेसाठी हजारो भाविक आंगणेवाडीत, मंदिराला करण्यात आली आहे आकर्षक फुलांची सजावट.